हॅलो नमस्कार. तर आज व्लॉग खूप दिवसाने शूट करायला घेतलाय. खरं तर मी आहे ना कोल्हापूरमध्ये 2 तारखेलाच आली आहे. मेची 2 तारीख होती ना, तेव्हाच मी कोल्हापूरमध्ये आली आहे. आणि नौकुडला उतरली होती. नौकुडला यात्रा होती माझ्या मावशी सासूंच्या घरी. मग ती यात्रा पूर्ण त्यांच्या इकडे मी म्हणजे हफ्ता एक राहिली असेल, 8 दिवस तरी राहिली त्यांच्या इथे. यात्रा वगैरे सेलिब्रेट केली, मस्त यात्रा एन्जॉय केली तिथे. आणि तिथून मी माझ्या म्हणजे फ्रेंड होते माझे, तर त्यांच्या घरी गेली, म्हणजे चंदगडला गेली मी. आणि चंदगडवरून मग माझ्या बहुतेक नातेवाईकांकडे फिरली मी. मग चंदगडवरून मी गेली, ते गाव कोणतं, बेळगाव त्या साईडला कुठेतरी गाव आहे ते, तर तिकडे गेली. त्याच्यानंतर मग मला तेच सगळेजण घ्यायला येत होती, ह्या घरातनं त्या घरी, त्या घरातनं त्या घरी, असं करत करत सगळीकडे फिरत फिरत मग मी आता चालली आहे. आजची तारीख आहे 20 तारीख आहे आज. म्हणजे एवढे दिवस मी फिरते गावातच आहे कोल्हापूरमध्ये, पण मी म्हणजे हे यात्रेचे व्हिडिओ अपलोड केले तेच, त्याच्यानंतर मी एकही व्हिडिओ बनवला नाही. मी एन्जॉय करत होती फुल सर्वांच्या घरी म्हणजे जाऊन वगैरे. आणि आज सकाळी हे आले आणि बाबू हाय हाय करतात, मी कॅमेरा लगेच फिरवला. आणि आज सकाळी हे आले, तर आता आम्ही चाललोय आमच्या घरी कोळिंद्र्याला. आणि तर आपण चला तिथे गेल्याच्यानंतर तुम्हाला मी व्हिडिओ दाखवेल. बागेत पण जायचं आहे आमच्या आणि घरी पण जायचं आहे, घर बघून यायचं आहे. म्हणजे आपलं इथं आपल्याला बघायलाच पाहिजे ते सर्व. तर आता घरी पण जातोय, तर देवाने रस्ता दाखवलाय, तर त्या रस्त्याने चालतो तर आहे, पण आम्ही हळूहळू चालतोय, पण आमच्या पुढे आमची वाट पकडून बाकीचे धावायला लागले. आता आम्ही पोहोचलोय, जरा खूप पोहोचलो ना हो.
ते काय कोळिंद्रेच लागलं आता.
यात्रिक पण आलाय, दीपा पण आली आहे बहीण माझी. आणि आता ते बहिणीकडे ठेवून बाबूला आमच्या आलोय, कारण का तो झोपला होता, तर मग तो उठतच नव्हता. मग आम्ही हॉटेलवर थांबलो. आता हे आले म्हणून आम्ही हॉटेलवर थांबलोय. तर मी पण ह्यांच्यासोबत, मग माझं सामान आता बॅगेत आहे. तर बाबूला सकाळी सोडलं हॉटेलवर, म्हणजे हॉटेलवर आम्ही उतरलो सकाळी. आणि मग तिथून मग माझी बहीण तिथे थांबली हॉटेलवर. आता आम्ही आलोय इथून, तिथून आलो.
शाळा, गावची शाळा.
हा, ही आमच्या गावची शाळा दाखवते. कोणती ही वाली ना? मला काय जास्त कोळिंद्र्यातलं माहिती नाही, आता मी हळूहळू माहिती करून घेते.
आणि या शाळेमध्ये ना माझ्या सासऱ्यांचं पूर्ण शिक्षण झालं आणि या शाळेत शिकून ते मोठे पोलीस अधिकारी बनले.
आणि आमचं कोळिंद्र्याचा गेट हा दाखवते. हा एंट्री गेट आमचा कोळिंद्र्याचा.
गाव चालू झालं आमचं कोळिंद्रे. कोल्हापूरमध्ये आहे हे कोळिंद्रे गाव. आणि कसं 4-5 वर्ष झालेत मला म्हणजे लग्न करून, त्याच्यामध्ये 3 वर्ष तर माझे घरीच गेले माझ्या बाबूसोबत बिझी राहण्यात. आणि त्याच्यानंतर मग 2 वर्ष काय आपण नवीन नवीन आल्यावर आपण आपल्याला समजून घ्यायला पहिला टाइम लावतो, तर गावाला काय लक्ष देणार. तर आता जाऊन कुठे मला असं वाटायला लागलंय की आपलं गावचं घर असून <laughs> आपण गावाला येत नाही आणि हॉटेलवर राहतो. काही गोष्टी आहेत सगळ्यात बोलण्यासारख्या नाही आहेत, त्या हळूहळू सांगेल तुम्हाला थोड्या टायमाने. तर आता आली आहे पुढचं तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ दाखवेल मी.
आता पोचलो आम्ही आमच्या घरी. म्हणजे आमच्या घरी तर आम्ही येत नाही, पण गावातल्या सगळ्या माणसांकडे आम्ही भावकीकडे उतरतो, त्यांना भेटतो वगैरे. तर आम्ही एका घरी आलो, इथे बाजूलाच आमच्या घराच्या बाजूला घर आहे, तर त्यांच्याकडे आम्ही आलो आहे आता. आणि मी इथे व्हिडिओ शूट करायला घेतलं कारण का इकडे ना बैल आहे आणि खरं तर हे ना गावचं सौंदर्य आहे. गावाला जिकडे गुरं वगैरे असतात ना, खरंच त्या गावाला म्हणजे एक बोलतात ना म्हणजे एक नैसर्गिक सौंदर्य येतं, सुंदरता येते त्या गावाला. आणि खरंच ते बघून छान वाटतं. पण तो आहे ना, मी जेव्हा त्या जवळ गेले मला मारायला आला. आणि गुरं पण कशी जी आपल्या रेग्युलर माणसं असतात जवळ त्यांनाच घेतात.
लागते
माझा काय सारखं असतो.
सासूबाई चाय काय लेकासाठी सरबत बनवतायत, लपतात मॅक्सीवर. हे काका पळतात त्या मॅक्सीवर ना, दोघी म्हणून येतात नाही व्हिडिओ. त्या आता मेकअप बिकअप करून येणार आहे मस्तपैकी व्हिडिओ मध्ये.
हा, मेकअप केल्यावर या.
लेकाची सोय झाली. लिंबू पाणी थंडा थंडा. चला आपली चाय आपण बनवा, आपली चाय आपण नाही ठेवली, ठेवली तिकडे ठेवली, मला वाटलं इथे शोधते मी. आमच्या नंद
व्हिडिओ कॉल वहिनीला कॉल,
ठेवली आम्हाला चाय मस्त. आम्हाला बोलले एकदम छान आपण आहे ना कडक मस्त टेस्टी टेस्टी चाय करूया.
व्हिडिओ कॉल, व्हिडिओ कॉल काय व्हिडिओ काढायला कॉल आहे मला वाटलं व्हिडिओ काढायला.
हा व्हिडिओ कॉल आहे. हा हा काय
आता बघा तुमचं काय सांगता येत नाही. नंतर इतर घेतल्यावर
आता मेकअप करून येणार आहेत है ना, मेकअप करून येणार आहे.
होय, ती मेकअप करून येते बघ की. ती मेकअप करून आज जरा मी मेकअप मध्ये आहे अर्धवट.
हा आज आज काकू आहेत सगळे मस्त नटापटा करून. ते लग्न आहे ना आमच्या इथे भावकीचं, ते लग्नाला गेलेलं आहे ना.
आज जरा मेकअप मध्ये आहे. कुणाला धावायचं तू? कुणाला धावायचं आहे?
सगळ्यांना दाखवणार, सगळ्यांना जेवढे बघणार तेवढे कमी आपल्याला.
आमच्यातली ते ना आमच्यातली भांडी बिंडी बघितल्यानंतर म्हटले काय यांचा पगार असा काय करतो.
हा कशाला पगाडा, संसार आहे ते घर असलं घर असंच असतं है ना.
आम्ही शेतकरी आहोत ना.
हो आम्ही शेतकरी माणसं, आमच्या घरात असंच असतं.
मांजराचं घ्या. होय.
ज्यूस ज्यूस सरबत पियाला सर्वांनी, टेस्टी टेस्टी.
शेतकऱ्यांची अशी बाजू असते म्हणा.
हो, व्हिडिओ आहे.
मी व्हिडिओ कॉल व्हिडिओ करू देते काहीतरी.
हो मग आता आलात तुम्ही एवढ्या व्हिडिओ मध्ये, आता काय लपून आहे उपयोग.
होय.
नको बाबा कुठेतरी परत.
वहिनी ये.
इथे
वहिनी नको. काय ग बाई, ऐकतो तुले.
भांडणं भांडणं चालले दोघांचे, भाऊ बहिणीचे भांडणं चालले तिथे.
वहिनी बंद करायचं जातो का बाहेर?
तर लाजतायत त्या, मॅक्सीवर आहेत ना त्या, बोलतात मला आधी सांगायचं ना, नटापटा करून आली असती मी. आणि तो कॅमेरा चालू केला गप.
तिच्या सखी सोरीने लगेच तिला फोन येतो, काय बोलली, काय बोलली, काय बोलली?
अच्छा सखी सोयरीचे. हा
बंद करा वहिनी.
चला चाय.
नाहीतरी जा ना, जेवली जा.
नंदेने चाय केली आहे टेस्टी एकदम.
काय
मला बोलली एकदम छान चाय करणार आहे मी, चाय बनवली आहे.
वरबड आला काय घेऊन गेली काय वरबडून इथून?
तर आता आम्ही आमच्या बागेमध्ये आलो आहे. तर बागेमध्ये येण्याचं कारण म्हणजे आम्ही काय काजू बघायला येत नाही किंवा झाडं बघायला येत नाही. तर बागेमध्ये आमचा देव आहे आणि माझ्या सासऱ्यांना ना इथे अग्नी दिली होती बागेमध्ये, तर त्याच्यासाठी आम्ही इथे तर आलो ना की पाया पडायला येतोच येतो बागेत. आणि त्याच्यानंतर मग बघितलं तर बागेत आल्याच्यानंतर तर खूपच म्हणजे कचरा झालेला बागेत. आजूबाजूच्या सर्व बागा आहेत ना ते स्वच्छ दिसत होत्या, पण आम्ही इथे राहत नसल्यामुळे ना पूर्ण आमची ना बागेमध्ये सगळं घाण होती, म्हणजे झाडं उगवलेली, झाडांचा पतेरा होता. तर ते साफ करायचं बोललं तर त्याच्यासाठी टाईम पाहिजे, पण त्याच्यामुळे आम्हाला इथे राहायला भेटत नाही, आम्हाला थांबायला इथे भेटत नाही. त्याच्यामुळे कसं स्वतःचं स्वतः केलेलं चांगलं. आणि मग ते साफ करायला पण भेटत नाही, त्याच्यामुळे मग टाईमच नसतो असा. त्याच्यामुळे बागेची ही अवस्था आहे. आणि झाडाला काजू तर लागत आहेत, पण सर्व म्हणजे घेऊन जातात लोकं, आम्ही लक्ष द्यायला नाही इथे म्हणून ते काजू काय आम्हाला भेटत नाही असं. तर 4-5 वेचून असं आता आलो आहे राऊंडला, तर पडलेले भेटले तर 4-5 तर तेवढेच, नाहीतर आम्हाला काय काजू वगैरे भेटत नाही, लोकच घेऊन जातात काजू. असंच असतं, लक्ष द्यायला कोण नसलं ना की सर्वजणं आपलंच पाहून घेतात आणि घेऊन जाऊन जाऊन काय घेऊन जाणार आहे, का फळच घेऊन जाणार आहे ना, काजूच घेऊन जाणार आहेत ना. नशीब तर कोण कोणाचं घेऊन जात नसतं, ज्याच्या नशिबात जे असतं त्याचं त्याला भेटत असतात. आणि 2 काजू घेऊन जाऊन खाल्ल्याच्या नंतर जे त्यांचा जो आनंद आहे ना त्याचं क्रेडिट आम्हालाच भेटत असणार, ते चांगले गुड वाईब्स आहेत ना ते आम्हालाच भेटत असणार. तर घेऊन जाऊन दे, एवढे वर्ष पण आम्ही कधी म्हणजे ह्यांनी लक्ष दिलं नाही आणि त्याच्यानंतर मग मी सुद्धा एवढं लक्ष देत नाही आहे, पण ठीक आहे, छान चाललं आहे आमचं, तसं देवाच्या कृपेने होतं आहे.
किती रान उगवलंय इथे, ते किती हे सगळं. हे बघा, साफ करायला गेलं तर एक दिवस पण पुरे होईल, एक दिवसात साफ करेन बाग.
जाऊन आलात? काजू वेचून?
ओल्या बी आणल्या त्यांच्या दाराच्या.
हां, बरेच. आता हे काजू बघून आणि कोणतरी येईल नंबर लावायला, दुसरा पिशव्या भरायला,
वास काढायला.
वास काढायला.
तर हे काकासुद्धा आहेत ना, त्यांच्या बागेमध्ये आले होते. तर कसं त्यांची कामं असतील त्यांच्या बागेमध्ये, मग त्याच्यासाठी ते आले होते आणि आमची भेटागाठी झाल्या. त्याच्यामुळे थोडा वेळ आम्ही त्यांच्याशी गप्पा मारत तिकडे थांबलो होतो. म्हणजे काही असं जास्त वेळ नाही, दोन शब्द बोलले आपले कसे आहेत वगैरे काय, तेवढं बोललं तरी किती बरं वाटतं. आणि ना ते काका जे पपई घेऊन चालले आहेत ना, तर ती पपई त्यांनी ना तोडून आहे ना आमच्यासाठी आणली होती. आम्ही खाल्ली ती पपई, खरंच खूप गोड होती आणि खरंच टेस्टी होती. आणि कसं आपल्या गावावर ना काही गोष्टी भेटागाठी आपल्याला भेटतात, ते घेऊन आपण मुंबईला जातो, पण मुंबईला पण ते फळ भेटतं आणि गावाला पण भेटतं. पण फरक एवढा असतो की मुंबईला जे आपण फळं खातो ना, ती थोडी पावडरवाली वगैरे असतात आणि जी आपण गावावरनं घेऊन जातो ना, त्याला जास्त असं पावडर वगैरे वापरलेले नसतात. ते छान असं स्वतः तयार झालेले असतात, म्हणजे नॅचरली तयार झालेले असतात. त्याच्यामुळे ते खाण्यामध्ये म्हणजे चवीला वेगळे आणि छान पण असतात. आपल्याला हेल्दी खाणं चांगलं असतं ते.
हा ना, आता येतो परत जाऊ. या की त्यांना करमत नाहीये.
आणि अजून एक त्यांच्या दारामध्ये झाड आहे पपईचं, त्यांनी अजून एक पपई आणून दिले.
चला.
म्हणजे असे दोन पपई त्यांनी आम्हाला दिले आणि ते आम्ही दोन्ही पण खाल्ले. खरंच खूप छान गोड होते, छान होते. आणि फणस काय यावेळेस आमच्या झाडाला नव्हते, त्याच्यामुळे आम्ही फणस काय घेतले नाही यावेळेस. आणि कोकणात तसं पण जाणार आहे, तर कोकणामधून आम्ही बघू फणस तिथूनच घेऊन जाऊ. त्याच्यानंतर आमचा दौरा असणार तो कोकणातला. आणि ना आम्ही लोक जाताना ना मध्येच आहे ना ह्या ताई आम्हाला भेटल्या, त्यांना ना म्हणजे स्टॉपवर पुढचे जायचं होतं आणि गावातनं ना जायला असं आमच्या इथे वाहनं नाही आहेत. आता चालू केली आहेत, पहिली चालू होती पण गावातल्या लोकांनी बंद केली होती, ते कारण मला काही माहिती नाही. त्याच्यानंतर मग आता चालू केलं आहे, म्हणजे असं बस वगैरे ना त्या त्या गोष्टी बोलते. तर मग असे छोटे कार वगैरे तर आपल्या पर्सनली प्रायव्हेट आहेत ना, त्या जातातच जातात. तर त्या ताईंना ना लिफ्ट पाहिजे होती, तर आम्ही त्यांना सोडलं त्यांच्या स्टॉपपर्यंत.
हा, आता आम्ही जात होतो आमच्या हॉटेलवर आणि आता या ताई आहेत ना, त्या चाललेल्या घरी, म्हणजे त्यांच्या सासरी चालल्या, त्यांचं माहेर आहे हे. आणि बोलता बोलता अशीच ओळख पटली आणि ते ना माझ्या, हा हे काय दोघी जणी आहेत तिथे. तर ह्या आहेत ना माझ्या सासऱ्यांना खूप छान ओळखतात आणि त्यांच्याबद्दल आहे ना खूप छान छान सांगतात मला.
जा मागे. खूप बडे मच्छर होतो दे.
ते ऐकायला पण खूप भारी वाटतं की त्यांच्याबद्दल असं कुठे ना कुठे आम्हाला ना ऐकायलाच भेटतं काय ना काय छान छान गोष्टी.
बस ना यार.
ये चली बस आपण.
काय झालं?
त्यांच्या मुली पण इथे बटकनंगल्यामध्ये थांबलेले.
पिशवी घे ना तुमची.
हा हा, पिशवी एक मिनिट हा.
पाय ठेवायला.
आणि गाडीमध्ये मी जेव्हा शूट करत होते ना, तर ते आम्हाला विचारत होते म्हणजे काय शूट म्हणजे कशासाठी शूट करताय. तर मी त्यांना सांगितलं की माझं ब्लॉगिंगचं चॅनल आहे, NRJ Queen म्हणून माझ्या ब्लॉगिंग म्हणजे चॅनलचं नाव आहे. तर कसं पहिल्यांदा काहीही कोणाशी भेटगाठ झाली किंवा कोणालाही काही नाव वगैरे सांगितलं तर पटकन लक्षात राहत नाही. जेव्हा आपण सेकंड टाईम भेटतो ना तेव्हा एखाद्याच्या लक्षात राहतं. मग त्यांना आम्हाला ना भटकनंगले गावामध्ये सोडायचं होतं, पण त्यांना तिथून पण पुढच्या स्टॉपला जायचं होतं, गडहिंग्लज म्हणून आहे तर तिथे जायचं होतं. तर त्यांना आम्ही बोललो चला आम्ही तिथूनच जाणार आहे पुढे, म्हणजे आमचं जिथे आहे स्टे तर तिथेच आहे, तर आम्ही तुम्हाला तिथे पण सोडतो. मग त्या दोघी पण गाडीमध्ये बसल्या आणि मग आम्ही तिथून निघालो पुढच्या आमच्या मार्गाला.
चला बाय. NRJ Queen. हा चालेल, चला बाय बाय, भेटू पुढच्या वर्षी.
चला.
हा चला बाय.
तर आजचा दिवस आपला चांगला कंप्लीट झालेला आहे आणि आजचा ब्लॉग इथेच थांबवते. आता भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.